इंग्लिश शिकणे आता झाले सोपे. एकदाच पहा व लक्षात ठेवा. कम अलॉंग, सोबत चल. गो अहेड, पुढे जा. स्टे अवे, दूर रहा. फॉरेवर, नेहमीसाठी. फॉर शुअर, निश्चित. फॉर शुअर, निश्चित. What else? What else, अजून काय? I think so, मला असं वाटतं. I C, मला समजलं. टू गुड, खूप छान. Keep quiet. Keep quiet, शांत बस. Who are you? तू कोण आहेस? Who are you? That happens, असं होतं. रिलॅक्स, आराम करा. How many? किती? I don't know, मला माहीत नाही. This is old, हे जुना आहे. This is excellent, एकदम छान. वन मोर, अजून एक. न्यू वन, नवीन. Not bad, वाईट नाही. Don't delay, उशीर करू नको. स्टे इनसाईड, आताच रहा. स्टे इनसाईड, आताच रहा. बट वे, पण का? लीव्ह it, सोडून दे. जस्ट कमिंग, येतच आहे. एखादा पिक्चर येणार असेल तर जस्ट कमिंग सून असं म्हणतो आपण. Don't shout, ओरडू नकोस.